नमस्कार, मी Arvind Athalye. आज एका फार मोठ्या व्यक्तीचं चरित्र आपण ऐकणार आहोत. मी तुम्हाला नेहमी सांगतो की कुठेही मेडिटेशन आणि दैवी काही असल्याशिवाय कुठलंही शास्त्र कधी डेव्हलप होत नाही. तर आज एका वैद्यराजांची कहाणी आपण ऐकणार आहोत. हे आहेत आत्माराम वामन दातार शास्त्री, यांना आप्पा असं म्हणत असत. हे बृहत्त्रयी रत्न आहेत. आर्व आर्यवैद्य फार्मसी केरळ यांनी यांना ही पदवी दिलेली आहे आणि पांचभौतिक आयुर्वेदामध्ये यांची मास्टरी आहे. त्यांनी स्वतः ते शास्त्र शोधून काढलं आहे. तर ही सगळी पार्श्वभूमी आपण त्याच्या दोन शिष्य आपल्यासमोर बसलेले आहेत. एक आहेत सौ सोनाली रनावरे आणि दुसरे आहेत उज्ज्वला धायबर. या दोघीही बी एम ए झाल्या आहेत आणि आप्पांकडे म्हणजे दातार शास्त्रींकडे त्यांची जी काही थिअरी आहे ती त्यांनी आत्मसात केलेली आहे. थोड्या वेगळ्या प्रकारची पांचभौतिक ज्याला आपण म्हणू अशी ही थिअरी आहे, पांचभौतिक आयुर्वेद ज्याला आपण म्हणू. तर यासंबंधी आपण ऐकणार आहोत. अतिशय उत्सुकतेने आपण सर्वजण हे ऐकूया. उपासना कशी करावी लागते, दैवी शक्ती प्राप्त असल्याशिवाय कसं ज्ञान प्राप्त होत नाही, ह्याची अतिशय सुंदर उदाहरणं आपण यांच्याकडून ऐकणार आहोत. तर उज्ज्वलाजी, तुम्ही सांगा की तुमचा दातारशास्त्रींशी संबंध कसा आला आणि दातारशास्त्रींची थोडक्यात तुम्ही जर माहिती सांगू शकले तर बरं.
काका नमस्कार. येस, ॲक्च्युली दातार शास्त्रींशी डायरेक्ट संबंध माझा आला नाही, पण त्यांचे जे ज्येष्ठ शिष्य आहेत डॉक्टर विवेक हळदवणेकर, त्यांच्याकडे मी शिकले आणि त्यांच्याकडून मला दातार शास्त्रींबद्दल कळालं. तर आप्पा म्हणजे ज्यांच्या ज्यांना आपण आता दातार शास्त्रींबद्दल आपण आप्पा हा शब्द वापरूयात, प्रेमाने त्यांना सगळे आप्पा म्हणायचे. आणि दातार शास्त्रींचा जन्म मुरुड हरणे कोकणामध्ये झाला. तर ते जेव्हा शिकत असत तेव्हा ते एका वैद्यांकडे जायचे शिकायला. तर तेव्हा वैद्य त्यांना म्हणाले की हा उन्हाळा आहे, हा काय शिकणार आहे, याला जमणार नाही आयुर्वेद. तर तिथून त्यांना मनात जो विचार घोळत होता की मी एक चांगला वैद्य बनूनच दाखवेन, त्या प्रेरणेने त्यांनी खूप अभ्यास केला आणि आयुर्वेदाची आयुर्वेदाचार्य ही डिग्री तसंच आयुर्वेद रत्न पुढे जाऊन खूप अभ्यास करून ह्या दोन डिग्रीज मिळवल्या आणि त्यांचा अभ्यास पुढे चालूच राहिला. असं त्यांचा इतिहास आहे ॲक्च्युली.
अच्छा, आता सोनालीजी, मी तुम्हाला विचारतो की पांचभौतिक चिकित्सा म्हणजे नक्की काय? आयुर्वेदाचा जे पंचमहाभूतांशी काही संबंध आहे का काय, कसं काय, तुम्ही ह्याचं वर्णन कसं कराल थोडक्यामध्ये? त्यांनी जे इनोव्हेशन आहे, नवीन प्रकारची ही गोष्ट आहे आयुर्वेदामध्ये, तर ही कशी काय तुम्ही सांगाल?
हं, हं.
पांचभौतिक चिकित्सा म्हणजे नक्की काय?
पंच ॲक्च्युली पूर्ण हे जे विश्व आहे हे पंचमहाभूतांनी बनलेलं आहे. म्हणजे पंचमहाभूत म्हणजे आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. तर प्रत्येक सृष्टीमधला जे काही आहे रचना आहे ती ह्या पंचमहाभूतांनीच बनलेली आहे. तर आपलं शरीरही ह्या पंचमहाभूतांनीच बनलेलं आहे. तर जेव्हा आपला म्हणजे एखादा आजार होतो तेव्हा ह्या पंचमहाभूतांची जी काही समीकरणं आहेत ती थोडी बिघडली जातात आणि त्यामुळे आजार उत्पन्न होतो. तर हे जाणून घेणं की काय बिघडलं आहे, कोणते पंचमहाभूतांपैकी कोणत्या महाभूतामध्ये बिघाड झालेला आहे किंवा त्याचे फंक्शन इन्क्रीज झाले किंवा डिक्रीज झाले किंवा वाढले किंवा कमी झाले, तर हा फाय म्हणजे शोधून काढून त्याप्रमाणे पंचमहाभूत नियुक्त औषधी प्लॅन करणं, तर ही बेसिक ह्याची थिअरी आहे पंचम पांचभौतिक चिकित्सेची.
बर बर बर. आता तुम्ही सांगा की पंचभौतात ते वळले कसे, त्यांना असा अभ्यास करावा अशी प्रेरणा कशी दिली आणि मग कुठली तरी एक वैद्यांची तुम्ही गोष्ट सांगितली होती तेव्हा त्यांच्या मनात ही कल्पना आली की याचा आपण मोकळा, तर ती कशा कथा तुम्ही सांगाल का थोडक्यात?
हो. ॲक्च्युली एकदा म्हणजे व्याख्यानाला आप्पा गेले होते, तर तेव्हा ते ज्वराबद्दल बोलत होते. ज्वराचं चिकित्सासूत्र ते एक्सप्लेन करत असताना लंघनम पाचनम स्वेदो यवागुस तिक्तको रसहा असं त्यांनी एक्सप्लेन केलं. मग त्यावेळी आप्पांनी त्यांना प्रश्न विचारला की तिक्त रसच का? तर वैद्यांनी उत्तर दिलं की तो पित्तशामक आहे. त्यावर आप्पा बोलले की मधुर तिक्त कषाय हे तिन्ही रस पित्तशामक आहेत, मग तिक्तच का, मधुर आणि कषाय रस का नाही? त्यावर बायवारू सर बोलले की नवख्या वैद्यांनी असे प्रश्न विचारू नयेत. परंतु आप्पांचं या उत्तराने समाधान झालेलं नाही आणि त्यांचं चिंतन चालत राहिलं, हे कोडं कसं सुटू सुटेल असं ते चिंतन करत राहिले. मग त्यांना चिंतन करताना हे जाणवलं की पिंडी ते ब्रह्मांडी यानुसार प्रकृती पुरुष संयोगाने जर पुरुषाची उत्पत्ती होते तेव्हा मागे गेलं तर मन, आत्मा म्हणजे पंचमहाभूत, महत, अहंकार म्हणजे आणि आत्मा हे मागे आहेत आणि पंचमहाभूत आणि पुढे शब्द तन्मात्रा आणि पंचमहाभूत आणि स्थूल देहाची उत्पत्ती होते. तर म्हणजे पंचमहाभूत हा स्थूल स्थूल देहापर्यंत जाताना सगळ्यात सूक्ष्म जी गोष्ट आहे ती म्हणजे पंचमहाभूत. तर तिथं जाऊन जर आपण संप्राप्ती ब्रेकडाऊन केली तर ती जास्त चांगली होईल. आता तिक्तरसामध्ये ॲक्च्युली वायू आणि आकाश महाभूत आहेत आणि ज्वराची संप्राप्ती जेव्हा होते म्हणजे ज्वर, ज्वर म्हणजे ताप येणं, हे कधी होतं तर तुमची पहिली <clears throat> भूक मंदावते. भूक कधी मंदावते तर पृथ्वी आणि आप महाभूताची रेलचेल शरीरात झाली तर भूक मंदावते. आता त्या पृथ्वी आणि आप महाभूताचं पचन करण्यासाठी तिक्तरस मदत करतो, त्याच्यामुळे पृथ्वी आप कमी होतं आणि वायू आकाश वाढतं आणि संप्राप्ती ब्रेक होते आणि ताप कमी येतो. हे कोडं त्यांना उलगडलं तिथे
म्हणजे मुख्यतः आपलं शरीर पंचमहाभूतांनी बनलेलं आहे आणि याच्यामधलं प्रमाण स्टँडर्ड असं ठरलेलं आहे, ते जेव्हा कमी जास्त एखादं होतं त्यावेळी व्याधी जडते असं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
बनलेलं आहे. येस, तेव्हा करेक्ट असं आहे. हां,
बरं, आता याच्यावर त्यांनी कसं काय म्हणजे त्यांचे उपचार कशा प्रकारचे होते काही?
आता आपण असं ठरवलं की प्रत्येक व्याधी हा त्या महाभूतांमध्ये म्हणजे कसं आहे, पंचमहाभूतांमध्ये शरीराच्या मध्ये म्हणजे बेंबीच्या ठिकाणी ग्रहणी किंवा तेज महाभूत आहे, त्याच्यावरती वायू आणि आकाश म्हणजे लंग्स आणि ब्रेन.
म्हणजे जठराग्नी आपण म्हणतो तो त्या हां.
हां, जठराग्नी हा सेंट्रली आहे आणि वरती वायू आणि आकाश आहेत आणि खाली पृथ्वी आणि आप आहेत, म्हणजे युरिनरी ब्लॅडर म्हणा किंवा असं पृथ्वी आप खाली आहेत, वरती वायू आकाश आहेत आणि मध्ये तेज महाभूत आहे.
बर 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 बर
तर तेज महाभूत हे तराजूच्या काट्याच्या त्या ह्याच्यासारखं आहे, जिकडे ते तुमचा काटा वळेल पृथ्वी आपाकडे तर ते तिकडे व्याधी तयार होईल आणि इकडून आपल्याला वायू आकाश वाढवून तो कमी करता येतो.
बर बर
मी काका अजून एक सांगते की पांचभौतिकची काही वैशिष्ट्य आहेत, म्हणजे आपण फक्त इतक्यावरच थांबवलं नाही, तर पंचमहाभूतांसोबत त्यांनी अजून एक वेगळा प्रकार म्हणजे त्यांनी खूप सारे पेशंट्सवर प्रयोग म्हणता येईल किंवा अभ्यास आणि चिंतन करून असं एक पद्धत निर्माण केली की त्याच्यामध्ये पंचमहाभूतांबरोबर ते शरीरात यकृत, प्लीहा, मूत्रपिंड आणि गर्भाशय हे चार अवयवांना जास्त महत्त्व द्यायचे.
हां. हं. बर
तर पाल्पेशन पाल्पेशन म्हणजे दाबून चेपून बघायचे ते अवयव, त्याच्यामध्ये सूज आहे का, त्यांची वृद्धी झाली आहे का, म्हणजे ते हाताला लागतात जेव्हा आपण मल्टिपल पेशंट्स तपासू तर त्यांचा शोध हाताला लागतो, तर तसं ते सूज आली आहे का ह्याच्यावरून पण ते ओळखायचे आणि ॲक्युरेट डायग्नोसिस व्हायचं त्याच्याने. आणि त्यांनी यकृत दुष्ट झालं म्हणजे यकृतापासून तुमच्या आजाराची सुरुवात झाली असेल तर तशी वेगळी लक्षणं दिसतात. कधी कधी प्लिहा बिघडते. आता प्लिहा कशी बिघडते, जर तुम्हाला वारंवार ताप येत असेल किंवा संध्याकाळच्या वेळेला काही जणांचं अंग मोडून येतं तर त्याच्यामुळे डायरेक्ट त्याचा परिणाम रक्तावर होतो आणि प्लिहा बिघडते, तर त्याची वेगळी लक्षणं सांगितली आहेत. मूत्रपिंडावर ताण आला तर त्याची वेगळी लक्षणं सांगितली आहेत. किंवा आता बायकांमध्ये क्युरेटिंगची हिस्ट्री असते किंवा मल्टिपल ॲबोर्शन्स ह्याच्यामुळं पण त्यांच्या अपान कक्षेवर ताण येतो तर त्याची वेगळी लक्षणं सांगितली आहेत. जसं की गर्भाशयाच्यामध्ये पाय गार पडतात, म्हणजे हीव भरून येते पायांना, हे एक वेगळं लक्षण सांगितलं आहे. तसं प्लिहेच्या लक्षणामध्ये अंग गळून जातं हे एक लक्षण सांगितलं. प्लिहा हे रक्त साठवण्याचं घर आहे आणि यकृत काय करतं की यकृतामध्ये पण रक्तानेच बनलेला अवयव आहे पण ते सोडतं, म्हणजे भरण पोषण आणि उत्सर्जन याच्यामध्ये भरण यकृताकडून होतं, पोषण प्लिहेकडून होतं कारण ते रक्त साठवतं आणि उत्सर्जन मूत्रपिंडाकडून होतं. तर हे घर आहे म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं घडत असतं.
बर बर
तर मग हे दुष्ट झाले की आपला आजार हे होतो आणि याच्यानुसारच आपल्याला पंचमहाभूत करेक्ट करता येतात.
बर बर
हे आपणचं वेगळेपण आहे. आणि ज्वराची चिकित्सा आणि अध्वाची चिकित्सा, वरंगक्षार किंवा फलरयोश्व म्हणजे यकृतावर फलत्रिकादी गुग्गुळ, प्लिहेवर रजनी योग, वरांगक्षार आणि मूत्रपिंडावर गोक्षरादी गुग्गुळ. तसंच गर्भाशयावर त्यांनी कांतिप्रभा नावाचा एक योग आणि हरळू हे एक औषध त्यांनी मूत्रपिंडावर शोधून काढलेलं आहे.
बर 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 बर.
हे त्यांचं वेगळेपण आहे.
आता ह्या पंचमहाभूतांची मुख्यतः तुमच्या ह्याच्यात मी पाहिलं की तुम्ही पहिले पोटाची तपासणी करता.
करेक्ट.
तर ह्या पोटाचे तुम्ही वेगवेगळे आवाजाचा, नादाचा हे भाग सांगितला, तर तुम्ही सांगाल का हो कसं काय नाद म्हणजे काय, कसे ते ओळखतात आणि त्या नादामध्ये फरक काय काय?
करेक्ट.
फरक काय आता नाद हे जे आहेत ते आपण यकृत आणि प्लिहेचे नाद घेतो. तर नादाचे वेगवेगळे प्रकार म्हणजे एखाद्या घननाद म्हणतो तर ते कसे एखाद्या दगडाची भिंत आहे आणि त्याच्यावर आपण जेव्हा ठ ठोकून बघू तर तेव्हा जो आवाज येईल त्याला आपण घननाद म्हणू.
बरं.
आणि काही वेळेला थोडेसे असे मध्यम पण असतात, म्हणजे एक्झॅक्टली पूर्ण घन नाही पण असे पूर्ण पोकळ पण नसतात. आणि जे आकाशवायुयुक्त नाद असतात ते एकदम आतून पोकळ असल्यासारखे नाद येतात आपल्याला. आणि हे जेव्हा आपण खूप पेशंट्स बघतो त्याच्यानंतरच आपल्याला एक व्यवस्थित आयडिया येते की कोणता नाद कुठला आहे.
हां.
आणि आणखीन शोधून काढलेलं आहे की बुद्धिंद्रियाचे नाद, तर एक टिमटिम असा आवाज त्यांनी सांगितलेला आहे, तर हा पण प्रॅक्टिसनेच आपण ओळखू शकतो.
बर. बर.
तर ज्या हल्लीच्या जी I T का जे आहेत किंवा इवन लहान मुलं जरी बघितली आपण, म्हणजे कॉलेजमधली बारावी देणारी किंवा कोणते एंट्रन्स मोठे एक्झाम्स देणारे मुलं आहेत, तर त्यांना स्ट्रेस हा खूप असतो. तर ह्या स्ट्रेसमध्ये जेव्हा ते कंटिन्युअसली राहतात तेव्हा हे बुद्धींद्रियाचे नाद पण आपल्याला सापडतात रुग्णांमध्ये.
बर बर.
तर ही एक म्हणजे काय एकदम वेगळी अशी पद्धती आहे जी दातारशास्त्रींनी शोधून काढलेली आहे.
म्हणजे त्याला आकाश तत्वाचे हे समजाल का तुम्ही, बुद्धीचे जे काय तुम्ही सांगताय हे?
एक आकाश वायू हो, पण त्याला एक वेगळा साऊंड येतो, त्याला आप्पा टिमटिम नाद, टिमटिम हाच आवाज सांगायचे.
बर. बर. बर बर. मग हे शिकला कसे? हे नादाचं डिफरन्शिएशन तुम्ही कसं करता?
मी बोलू?
हां.
ॲक्च्युली नाद कसा उत्पन्न झाला तर मुळात आत्म्याची उत्पत्ती आकाशापासून म्हणजे झाली आणि नाद हा पहिला निर्माण झालेला आहे. म्हणजे तसं बघितलं तर नादातूनच म्हणजे विश्वाची निर्मिती झाली असंही म्हणायला हरकत नाही, कारण आकाशाचा शब्द हा
हां.
म्हणजे काय म्हणता येईल, हां हां ओंकार पहिला डेव्हलप झाला असं ते आहे.
तशी सृष्टी पूर्णपणे नादानंतरच झालेली आहे. हां.
तर नादांवर आपण परीक्षण करू शकतो. तर नाद हे यकृताचे नाद, घननाद आणि आकाशीय नाद. तर घननादामध्ये मग परत स्टोनी डल म्हणजे अगदी घट्ट नाद, थोडेसे पोकळनाद आणि आकाशीय नाद असे तीन प्रकार होतील. आता जर खूप घननाद असतील तर खूप प्रमाणात पृथ्वी आणि महाभूताची रेलचेल आहे असा अर्थ होईल. आणि त्यातल्या त्यात मीडियम नाद असतील तर कदाचित प्राकृतिक यकृत आहे, म्हणजे तिथे काही फारसे दोष नाही आहेत असा पण अर्थ होतो. आणि बुद्धीचे नाद म्हणती म्हणतो तर ते टिमटिमच आवाज येतो. अजून एक म्हणजे कामलेचे नाद हा पण आपण एक सांगितलेला आणि नवीन ॲडिशनल केलेली गोष्ट आहे.
बर. बर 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 बर.
कामलेच्या नादामध्ये खालच्या चार बरगड्यांवर फक्त पोकळ आवाज आणि वरती घन आवाज येतात.
अच्छा.
केवळ एवढं तपासून आपण पेशंटला प्रश्न विचारला की तुम्हाला कावीळ होऊन गेली आहे का, तर अगदी शंभर टक्के हो उत्तर येतं.
म्हणजे आणि पेशंट पण सरप्राईज होतं की कसं काय ओळखलं, तर असं आहे.
बर बर
किंवा रात्री झोप होत नाही आहे का, खूप मानसिक त्रास आहे का, टिमटिम आवाजांनी आपण विचारू शकतो, किंवा तुझी परीक्षा चालू आहे का, विद्यार्थी असतील तर तर पेशंट याच्यावर ओळखता येतो.
अच्छा.
आता राहिली गोष्ट प्लिहेची. प्लिहेवर जर आकाशीय नाद असतील आणि त्यांच्या बोटांवर थोडासा काळसरपणा असेल, त्यांचा वर्ण काळवंडलेला असेल, तर ह्याच्यावरून त्यांना विचारलं तुम्हाला गोवर कांजण्या होऊन गेलेत का, तर अगदी शंभर टक्के उत्तर हो येतं.
अच्छा.
आणि गोवर कांजण्यांमध्ये ही उष्णता वाढलेली अगदी जाणवते. प्लिहेवर आकाशीय नाद येतात, ह्याच्यावरून आपण ते कॅल्क्युलेशन करू शकतो की त्यांची रक्तदुष्टी झालेली आहे.
बर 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 बर
तर तेवढी ट्रीटमेंट दिली तरी अगदी इन्फर्टिलिटीपर्यंत उत्तरं मिळतात.
अच्छा.
हां,
म्हणजे याला आता आप्पांनी तुम्ही सांगितलं की ते आळंदीला गेले होते आणि तो प्रसंग सांगा बरं तुम्ही.
हो. ॲक्च्युली जेव्हा आप्पांच्या डोक्यात पंचमहाभूतांबद्दलचे विचार सुरू झाले तेव्हा त्यांना असं वाटलं की नाही, मला अजून याच्यामध्ये डेप्थ आणि खूप काही मिळण्यासारखं आहे. तर मग त्यांनी प्रार्थना केली. ते पूर्वीपासून ज्ञानेश्वरांवर त्यांची श्रद्धा होती. माऊली हा शब्द त्यांच्या सतत तोंडात असायचा आणि ते ज्ञानेश्वरी रोज वाचायचे. तर ते ज्ञानेश्वरी वाचण्यासाठी म्हणून आळंदीला गेले आणि तिथे त्यांनी पारायणं केली. तर त्यांना दीड दिवसानंतर एक दहा बारा वर्षाचा मुलगा आला आणि
दीड वर्षांनंतर.
दीड वर्ष.
दीड वर्षानंतर एक दहा बारा वर्षांचा मुलगा आला आणि तो म्हणाला की तुमचं काम झालेलं आहे, आता तुम्ही जा, घरी जा, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल.
बर बर
आणि मग त्यानंतर आप्पा घरी आले आणि मग त्यांनी ती पाच पुस्तकं लिहिली आहेत, पांचभौतिक part one two three four five.
बर
ह्याच्यामध्ये गोबर कांजण्या हे पण एक पुस्तक आहे, बालरोग असं एक पुस्तक आहे, वीस औषधी वीस औषधी कल्प हे नंतर आलं, पण हृदयरोग नावाचं एक पुस्तक आहे आणि पांचभौतिक चिकित्सा भाग एक आणि भाग दोन अशी दोन पुस्तकं आहेत.
आणि हां,
शिष्य परंपरा त्यांनी कशी काय उत्पन्न केली पुढे?
त्यांच्याकडे डायरेक्ट शिकलेले शिष्य म्हणजे डॉक्टर विवेक हळदवणेकर, अनिरुद्ध कुलकर्णी, शैलेश माळी, मनोज देशपांडे आणि अमरचा जोशी. हे एक चार पाच मंडळी जी मला माहिती आहेत ही डायरेक्ट शिकली. आप्पांकडे शिकणं ही काही सोपी गोष्ट नव्हती. आप्पा प्रचंड कडक स्वभावाचे होते, म्हणजे मृदू तितकेच होते, पण शिकण्यासाठी त्यांचा फार धाक असायचा.
हां. आता या पुस्तकांविषयी तुम्ही सांगाल का काही? पुस्तकं कुठली आहेत आणि त्या पुस्तकामध्ये काय काय असेल, एक एक थोडक्यात दोन चार दोन चार वाक्यात सांगितलं तरी चालेल.
अशी अप्पांनी पाच पुस्तकं लिहिलेली आहेत आणि म्हणजे यकृत प्लीहा आणि मूत्रपिंड गर्भाशय ह्याच्यावर तर लिहिलेलंच आहे, पण ज्वर, पांडू हे सगळे जे आजार आहेत त्यांच्यावर पण एक एक अशी प्रकरणं आहेत.
हां.
बालरोगावर लिहिलेलं आहे, स्त्रीरोगांवर पण लिहिलेलं आहे.
बर
आणि त्यांनी खूपशा त्यांनी ज्याप्रमाणे चिकित्सा केली, ज्याप्रमाणे नाद होते तर त्या आणि काय चिकित्सा दिली, तर हे सगळे त्यांनी त्यांच्या पेपर्समधून पेशंटचे पण उदाहरणं दिलेली आहेत की कोणत्या कोणत्या व्याधींवर कसले नाद होते आणि चिकित्सा काय काय त्यांनी दिली.
बर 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 अजून पुस्तकांविषयी तुम्हाला काही वेगळं असं सांगता येईल का काही?
वेगळं असं म्हणजे की मी
कारण या सगळ्या पुस्तकांचा परिचय तुम्ही अजून दिलेला नाही आहे, तर त्या पुस्तकांची समजा नावं तुम्हाला सांगता येत असेल तुम्ही सांगा.
हं.
पांचभौतिक चिकित्सा भाग एक हे जे पुस्तक आहे ह्याच्यामध्ये आप्पांनी पांचभौतिकची पार्श्वभूमी सगळी दिली आहे.
हां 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 हां
यकृत, प्लीहा, मूत्रपिंड, त्याच्यानंतर नाद हे कसे परीक्षा करायचे हे सगळं दिलेलं आहे.
हां
आणि काही डिसीज जसं की तुम्ही म्हणालात कामला, पांडू, हे सगळे डिसीज पार्ट फर्स्टमध्ये आहेत.
हं.
बर
आणि पार्ट सेकंडमध्ये त्यांनी प्रमेह, स्त्रीरोग चिकित्सा हे दिलेलं आहे.
बर
म्हणजे पार्ट फर्स्टमध्येच त्यांचे बेसिक्स आहेत बऱ्यापैकी.
बर बर बर
आणि बालरोगमध्ये त्यांनी म्हणजे मुलांचं दमा म्हणा किंवा सर्दी खोकला, डायरिया हे कसे ट्रीट करायचे, पण सगळ्यांचं त्यांनी बेसिक हे महाभूतांमध्येच पकडलेलं आहे. किंवा औषध योजना करताना पण पृथ्वी, आप, वायू, तेज, आकाश ह्याच्यातच करायचं ते सगळं कॅल्क्युलेट आणि नाद बघून.
बर या असे काही रुग्णांचे तुमच्या अनुभव तुम्ही सांगाल का काही?
हो, सांगू शकते.
हां
ॲक्च्युली म्हणजे कुठलीही केस आली अगदी सर्दी खोकल्यापासून, आता समजा वारंवार सर्दी होते असा रुग्ण आहे, तर आप्पांच्या ह्याच्यानुसार म्हणजे इतकं ते मॅथमॅटिक्ससारखं झालेलं आहे की यकृत त्याचं घन असू शकतं, तर तुम्ही फलत्रिकादी गुगुळ देऊन बाकी मग सर्दीचं कुठलंही अगदी सीतोपलादी, तालीसादी असं औषध देऊ शकता. जर का त्याला कणकण वाटतीये, म्हणजे अंग दुखतंय आणि ताप येतोय असं त्याचं वाटतंय त्याला, तर आप्पांचं ज्वरासाठी लक्ष्मीनारायण हे आप्पा वापरायचे. लक्ष्मीनारायण हे ॲक्च्युली असं औषध आहे की ते पृथ्वी आप महाभूत कमी करतं आणि तेज वायू आकाश म्हणजे तुमचा अग्नी चांगला करतं आणि वायू आकाश वाढवतं, त्याच्यामुळे ताप लगेच कमी येतो.
बर
अगदी पहिल्या पुडीत तुम्हाला खूप छान वाटायला लागतं.
बर
त्याच्यासोबत आपण हे पण सांगायचं की हलका आहार घ्या किंवा एक दिवस तुम्ही काही खाऊच नका, फक्त मुगाची पेज प्या, असं म्हणजे हलका आहार, गरम पाणी आणि औषध, ह्याच्याने दोन दिवसात पूर्ण बरा होतो रुग्ण.
बर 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 तुमचे काही अनुभव तुम्ही पेशंटचे?
मी एका पेशंटबद्दल सांगते की ती स्त्री होती आणि बत्तीस वर्षाची होती आणि इन्फर्टिलिटीची केस होती. तिचे दोन वेळा अबॉर्शन्स झालेले आणि म्हणजे ती ओळखी माझ्या आणखीन एका पेशंटबरोबरच ती आली होती. तर तेव्हा तिची हिस्ट्री घेताना म्हणजे तिच्यामध्ये उष्णता जास्त वाढली आहे असं जाणून आलेलं. म्हणजे आमच्याकडे काही ठोकताळे आहेत की उष्णता वाढली आहे. तर म्हणजे तिचे बघितल्या बघितला ती बसली त्याच्यावरच म्हणजे तिचे बघितले की ही आपली बोटांची जी पेरं असतात ही खूप काळवंडलेली, इवन तिची मान आणि हे काळवंडलेली होती.
बर
तर हे टिपिकली उष्णतेची लक्षणं आहेत. तर तिला गोवर कांजिण्या झाल्या होत्या का, तर झाल्या होत्या आणि कावीळही झाली होती. तर त्यामुळे कावीळ जर असेल तर आपण म्हणजे फलत्रिकादी गुगुळ आणि श्वदंष्ट्रादी हे बेसिक सुरुवातच आपण इकडून करतो.
बर
आणि ह्या उष्णतेमुळेच तिचं गर्भाशय पण होरपळलं होतं. तर ती उष्णता कमी करून आणि गर्भाशयावर चिकित्सा देऊन तिची प्रेग्नन्सी एक साधारण मला वाटतं माझ्याकडे नऊ महिने त्यांनी ट्रीटमेंट घेतली असेल आणि त्याच्यानंतर ती कन्सीव्ह पण झाली होती.
वा,
हो, अशी एक मी माझी पण केस सांगू शकते की एक दहा ते बारा वर्ष त्या बाईंना म्हणजे राहतच नव्हतं अजिबातच, म्हणजे ॲबॉर्शन तर नाहीच पण प्रेग्नन्सी राहतच नव्हती.
हो हो, सांगा.
आणि ते त्यांचे हजबंड पी एम सीमध्ये होते, त्याच्यामुळे पी एम सीतल्या सगळ्या ट्रीटमेंट्स, इन्व्हेस्टिगेशन सगळं झालं होतं, गायनिकची ट्रीटमेंट झाली होती. पण माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना बघूनच काळवंडलेपणा आणि उष्णतेचा इतिहास बघून परिपाठादी काढा, गोक्षुरादी गुग्गुळ, फलत्रिकादी गुग्गुळ आणि निशा तेल म्हणजे हळदीचं तेल लावायला दिलं होतं. फक्त दोन महिन्याच्या ट्रीटमेंटनंतर ती प्रेग्नंट झाली होती.
बर बर.
हो.
पण औषधं तुम्ही कशा फॉर्मची वापरता? काय पुड्या वापरता, काय लिक्विड वापरता की कसं?
हो हो सगळी औषधं पुड्याच असतात ॲक्च्युली.
बर
गुग्गुळकल्प असतात पण ते चूर्ण फॉर्ममध्ये आम्ही वापरतो, कारण गोळ्या करताना मग बाइंडिंग मटेरियल किंवा डोसेस जास्त होऊ शकतात म्हणून.
बर. कारण तुमची औषधं मी पाहिली, प्रमाण अगदी अगदी छोटंसं
अगदी कमी
कमी
असं असतं.
आहे. हो.
चाळीस ते पन्नास मिलीग्रॅम एवढंच औषध असतं आणि मो चूर्ण ह्याच फॉर्ममध्ये असतं आणि त्याची ॲक्शन सबलिंग्वली सुरू होते.
बर बर
म्हणजे जसं आपण औषध घेतो, जर जिभेवर पडतं तर तशी त्याचं ॲक्शन सुरू होऊन जाते.
बर.
मुळात हां.
मग इतर काही काढे किंवा असं वापरता का तुम्ही?
हो, वापरतो, काढे पण वापरतो आपण.
काढे पण.
पण मुळात दातारशास्त्रींनी काल पण ठरवलेले आहेत की सहा ते दहा सकाळी कफाचा काळ आहे, त्या काळात फलत्रिकादी आपण द्यायचा सहा वाजता.
बर
दहा ते दोन हा पित्ताचा काळ आहे, याच्यामध्ये रजनी योग देऊ शकतो. आणि अपान कक्षा बिघडली असेल, मूत्रपिंडावर ताण असेल तर गोक्षुरादी गुग्गुळ हा जेवणापूर्वी, आणि गर्भाशयासाठीचं औषध जे कांतीप्रभा आहे ते पण जेवणापूर्वी दुपारीच देतो आपण.
बर बर. आणि दुसरं मला असं वाटतंय की कुठल्या महिन्यात जन्माले याच्यावरही काही अवलंबून आहे, ते कसं काय?
हो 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 ते हो ती आप्पांची खासियत आहे. म्हणजे प्रकृती मध्ये ॲक्च्युली आप्पांचा क्षार आणि आम्ल सिद्धांत हे एक वेगळे पण आहे पांचभौतिक चिकित्सेचं, ते आपला मुद्दा तो विसरला होता.
हां, ते बर. हां हां.
तर आप्पांनी म्हणजे समजा एखाद्या पित्ताचा रुग्ण आला तर पित्त आम्ही तुला मळमळतं की जळजळतं हा प्रश्न विचारतो.
बर
उठसूट पित्ताला कामदुघा आणि पर प्रवाळ पंचामृत नाही चालत.
बर
जर क्षारधर्मी म्हणजे उरोदाह, म्हणजे जर तुम्हाला जळजळते हे लक्षण असेल तर शुद्ध गैरिक चूर्ण म्हणजे गिरीश त्याला आम्ही म्हणतो, हे दिलं तरी पेशंट बरा होतो.
बर.
आणि आणखीन एक पॉईंट ह्याच्यामध्ये असा आहे की अम्लधर्मी की क्षारधर्मी हे जाणून घेण्यासाठी की जेव्हा आम्लपित्त आहे तर आंबट वर अस येत असेल तर आम्लधर्मी आणि कडू वर येत असेल तर क्षारधर्मी,
हो. क्षार.
अच्छा, म्हणजे उपचार पद्धती लगेच बदलेल त्या ठिकाणी, औषध औषध उपचार त्या.
असा हा बदलते, बदल औषध बदलतं.
बर
आणि अजून एक आप्पांचं स्पेसिफिकेशन म्हणजे आप्पांनी काय केलं, आता आपण लिंबू सरबत बनवतो, लिंबू सरबत बनवतो मीठ, साखर आणि लिंबू हे घालतो. पण आप्पांनी काय केलं की पहिले मीठ घ्या, त्याच्यावर लिंबू पिळा, म्हणजे मीठ आणि लिंबू म्हणजे आम्ल आणि क्षाराचा संयोग हा मधुर मधुर होतो, म्हणजे
आम्लक्षार.
बर बर बर.
त्याच्यात माधुर्य येतं, ते बाधत नाही तुम्हाला. म्हणून आपण चिंचेला मीठ लावून ठेवतो, मग ती गोड होते, आंबट राहत नाही.
अच्छा अच्छा.
ॲक्च्युली this is कॉज.
हां हां.
तर तुम्हाला जर आम्लता वाढली आहे, मळमळत आहे आणि जर तुम्ही लघुसूतशेखरसारखं सुंठ आणि गिरीज असणारं औषध दिलं तर ते तुमचं बॅलन्स होतं, म्हणजे आम्ल आणि क्षार, म्हणजे तुमच्या शरीरातली आम्लता त्या सुंठीने बॅलन्स होते.
बर बर.
फक्त एवढंच एक औषध.
अच्छा.
आणि क्षारधर्मी असेल तर गिरीजचा वापर केला जातो.
तर असं इवन त्यांनी प्रकृतीमध्ये पण असं सांगितलेलं आहे की तुमचा जन्म कोणत्या महिन्यात झाला आहे.
हां.
म्हणजे तुमचा जन्म जर मार्चमध्ये झाला असेल समजा, तर मार्चमधली प्रकृती ही आम्लधर्मी ठरते, कारण त्यांचा रक्तधातू हा जून जुलैमध्ये जातो, जेव्हा की पावसाळा म्हणजे आम्लधर्मी, आम्लता वाढलेली असते सृष्टीमध्ये.
बर.
तर त्या
म्हणजे गर्भधारणा कुठल्या महिन्यात होते याच्यावर काही अवलंबून आहे.
हां, याच्यावर प्रकृती ठरते.
बर.
हां, ज्याचा जन्म सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर म्हणजे असा झाला असेल तर ती उष्ण प्रकृती असते.
बर.
हां, कारण की तो मेमध्ये जातो रक्तधातू.
हां हां. बर.
आणि म्हणजे आता समजा मार्चमधल्याला सर्दी झाली तर त्याला टंकण मारित अभ्रक हा जर योग दिला, बरी न होणारी सर्दी असेल तर ते पटकन पेशंट बरे होतात.
आपण आता जाऊन किती वर्ष झाली तशी?
वर्ष झाली पंच्याण्णवमध्ये, पंचवीस डिसेंबर
बर बर.
पंच्याण्णव
पंच्याण्णवमध्ये एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आप्पा वारले.
आणि तसं आता ही चिकित्सा करणारे मंडळी बरीच आहेत का? आणि सगळी कुठे कुठे आहेत?
बरीच आहे.
तशी काही पसरली आहेत महाराष्ट्रात का महाराष्ट्राबाहेर आहेत?
हो हो, पूर्ण देशभर आहेत. इवन आता म्हणजे फॉरेनमध्ये पण त्यांचे, लंडनमध्ये आता पांचभौतिकचे लेक्चर सुरू झालेले आहेत.
देशभर. बर
आणि आता संस्थेतर्फेच ॲक्च्युली डिप्लोमा इन पांचभौतिक चिकित्सा असा जो सुरू झाला आहे तो आयुषला त्यांनी ॲफिलिएशन करून घेतलेला आहे आणि त्याच्यामुळे ऑनलाईन लेक्चर सिरीज होतात.
बर बर
शिवाय संस्थेमध्ये त्यांचं ऑफलाईन हँड्स ऑन म्हणजे डायरेक्ट उदर परीक्षण आणि हे शिकवण्यासाठी तिकडे आठ दिवस बोलवतात.
बर बर. बर. त्याचे काही पेटंट वगैरे घेतले असं काही आहे का? तसे काही नाही आहे?
नाही अजून तसं
पेटंट.
तसे काही नाही.
तसं नाही घेतलं त्यांनी.
बर
आणि आत्ता सुरुवातीला वैद्याने जे नावं घेतली होती की आप्पांचे जे first hand students आहेत, Haldankar sir, Suru sir, Shailesh Mali sir, तर ह्या सगळ्यांकडे मनोज देशपांडे, तर ह्यांच्याकडे पण खूप स्टुडंट्स शिकायला जातात.
First hand students
बर.
म्हणजे
म्हणजे जे आयुर्वेदिक ऑलरेडी शिकलेले आहेत ते लोक त्यांचे.
शिकलेले आहेत शिकलेले आहेत हां, ते लोक त्यांच्याकडे शिक
ते पण शिकवतात आणि संस्थेमध्ये पण होतं आणि ऑनलाईन लेक्चर सिरीजकडून ते थिअरी पक्की करून मग ऑफलाईन ते शिकायला येतात पेशंट्सवर.
बर बर बर.
किंवा ठिकठिकाणी
साधारण किती किती काय पद्धत आहे शिकण्याची पुढची?
पद्धत म्हणजे एकतर तुम्ही एखाद्या जेन्युन म्हणजे हे जे चार पाच लोक आहेत जे दातार शास्त्रींकडे शिकलेत किंवा ज्यांचा जास्त एक्सपिरियन्स आहे त्यांच्याकडे डायरेक्ट जाऊन शिकू शकता, किंवा मग तुम्ही ऑनलाईन आणि पुस्तकं वाचून असं नॉलेज मिळून प्रॅक्टिकल.
हां. म्हणजे साधारण किती किती वेळ लागतो हे शिकायला? काय वेगळा असा काही?
खरं म्हणजे आठ दिवस पण खूप झाले,
वा, म्हणजे थिअरी
नाही,
एवढं सोपं आहे ते.
मुख्यतः
आठ आठ दिवस पण खूप झाले, पण आयुष्य पण कमी आहे.
हो, दोन्ही दोन्ही
पूर्ण आयुष्यभर शिकलात तर तो तो तुमचा अनुभव आहे.
<laughs> तो तुमचा अनुभवाने तुम्ही ट्रायल करणार आणि शिकणार.
हां, म्हणजे मी माझ्याबद्दल सांगते की माझे सर पुण्यामध्ये येतात, दर महिन्यातून एकदा येतात, मी अजूनही त्यांच्याकडे जाते.
हो, इतकी सोपी आहे.
बर. म्हणजे शिक्षणाला तसा काही एंड नाही आहे,
हो, एंड नाही
एंड नाही आहे.
आयुष्यभर आपण शिकलं तरी
खरं
हां,
कमीच आहे.
खरंच आहे. पण म्हणजे याच्यामध्ये खूप डिफिकल्ट डिसीज आहेत. आता समजा सायटिका आहे, सायटिका तुम्ही जगात बाहेर गेलात ना तर लवकर त्याचे बरे होत नाहीत आणि ते पेशंटच्या वेदना फक्त बऱ्या होतात पण आजार तसाच राहतो.
बर
पण तुम्ही पांचभौतिकमध्ये आलात ना की तुमची मूत्रपिंड, यकृतप्लीहा ह्याच्यात कुठं काय आहे ते बघून पटकन चिकित्सा दिली ना, एका महिन्यात पन्नास ते ऐंशी टक्के पेशंट बरा होतो आणि पुढं मग म्हणजे अपुनर्भव चिकित्सा राहते, तेवढी केली की तो पूर्ण बरा होतो.
बरं. मग पंचकर्म किंवा इतर असा काही उपयोग करता का तुम्ही याच्यामध्ये?
हो, करू शकतो, पण शमन चिकित्सेने पण काही अडत नाही, म्हणजे पूर्ण बरे होऊ शकतात.
बरं. अच्छा.
पंचकर्मने लवकर बरं व्हायला मदत होते.
म्हणजे अत्यंत डिफिकल्ट जे
जेव्हा जास्त दोष आहे, जास्त झीज आहे किंवा जेव्हा जास्त संप्राप्ती खोल आहे तेव्हा पंचकर्मने तुम्हाला ज जवळ अजून जाता येतं आणि मग उरलेलं सगळं पंचभौतिकने करेक्शन होतं.
हां. बरं. तर सगळ्यात कठीण असे रोग कुठले तुम्ही आतापर्यंत हे केले आहेत असे जे सर्व?
खरं म्हणजे पांचभौतिकनी कोडी पटापट सुटतात, <laughs> त्याच्यामुळे असं कठीण काही वाटत नाही खरं तर.
बर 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 बर. चला ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही खूप छान माहिती
Thank you,
धन्यवाद.
सांगितली. लोकांसाठी ही सगळी नवीन माहिती आहे आणि लोकांना खूप आनंद होईल तुमची ही सगळी व्याख्यानमाला ऐकण्यासाठी.
thank you. म्हणजे हे सगळं आप्पांमुळे आणि माऊलींमुळे झालेलं आहे शक्य, कारण कुठेतरी आध्यात्मिक पार्श्वभूमी असल्याशिवाय हे शक्य नाही होत.
बरं, ठीक आहे, धन्यवाद. भेटू, पुन्हा भेटू.
धन्यवाद.